मापांची ओळख मापन हे आहे माप, हे 50 मिलीचं माप आहे आणि हे आहे 100 मिलीचं माप आहे, 100 मिली. आणि हे माप आहे 200 मिली ml, 200 milli. आता हे माप आहे 500 मिली म्हणजेच अर्धा लिटर, 500 मिली ml. आणि हे माप आहे 1000 मिली ml म्हणजेच 1 लिटर. 2000 असे दोन माप झाले तर 2000 लिटर, 2000 मिली. असे तीन माप झाले तर 3000 मिली म्हणजेच 3 लिटर. या मापातून आपल्याला दूध, तेल अशा पद्धतीनं मोजून दिलं जातं आणि त्याचा भाव ठरवला जातो. अशा पद्धतीनं मापांची ओळख आपल्याला या व्हिडिओतून दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.